युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रमोद महाडीक यांच्याकडून केले जाणारे प्रयत्न कौतुकास्पद, जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांचे प्रतिपादन. आजची पिढी मोबाईल आणि इंटरनेटमुळे भरकटल्याने मैदानं ओस पडत चालली आहेत. तरुणांचे मैदानांशी नातं दृढ राहण्यासाठी प्रमोद महाडीक दरवर्षी क्रिकेट सामने ठेवतात. युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडीक यांच्याकडून केले जाणारे प्रयत्न कौतुकास्पद असल्याचे मत रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी व्यक्त केले आहे. आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडीक खऱ्या अर्थाने उद्योजक आहेत. आरपीआय युवक अध्यक्षपदावर काम करत असतानाच विविध कार्यक्रमात सहभागी होत तरुणांना प्रोत्साहित करतात. प्रवीण महाडिक हे सुद्धा सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्रित ठेवत सामाजिक बांधिलकी जपत असल्याबद्दल जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी कौतुक केले. यशवंत नगर हे खोपोली शहरातील एकमेव निष्ठा असलेली शाखा आहे. या शाखेत कोणताही भेदभाव न करता समाजासाठी एकोप्याने काम केले जाते, असेही नरेंद्र गायकवाड यावेळी म्हणाले.
स्पर्धेचं या ठिकाणी युवक जिल्हाध्यक्ष प्रमोदजी महाडिक यांच्या हस्ते उद्घाटन झालं, हे मी या ठिकाणी प्रथम जाहीर करतो. बंधूंनो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रायगड जिल्ह्याचे युवक अध्यक्ष प्रमोदजी महाडिक हे खऱ्या अर्थाने उद्योजक तर आहेतच, परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे युवक अध्यक्ष असताना पक्षाच्या विविध कार्यक्रमांमध्ये, कार्यात सर्व ठिकाणी सहभागी होऊन कार्यकर्त्यांना, तरुणांना सतत प्रोत्साहित करत असतात. खोपोली शहरातील एकमेव एकनिष्ठ असलेली यशवंतनगर शाखा या ठिकाणचे सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व ज्येष्ठ सिद्धार्थ गायकवाड साहेब काम करत असताना त्या शाखेमध्ये कुठलाही भेदभाव न होऊ देता सर्व समाज बांधवांना एकत्रितरित्या ठेवून खऱ्या अर्थाने समाजाचं आणि पक्षाचं काम या ठिकाणी करताना आपण पाहतो. त्यांच्या छत्रछायेखाली प्रमोद महाडिक आणि प्रवीण महाडिक या ठिकाणी सर्व आपल्या तरुण कार्यकर्त्यांना, तरुण बांधवांना, सर्व जाती धर्मातील आपले सर्व समाज बांधव या ठिकाणी वास्तव्यास आहे, त्या सर्वांना एकत्रितरित्या या यशवंतनगरमध्ये एकत्रित ठेवून खऱ्या अर्थाने या सर्वांना न्याय देण्याचं काम सतत करत आहे.
आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या पुढाकारातून प्रकाश झोतातील क्रिकेट सामन्यांचे आयोजन सह्याद्री विद्यालयाच्या मैदानावर करण्यात आले होते. रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, माजी नगरसेवक संजय पाटील, शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, युवक शहर अध्यक्ष रुपेश रुपवते, किशोर आसवले, प्रसाद वाडकर, आरपीआयचे नेते अरुण सदाफुले, सिद्धार्थ गायकवाड, गजानन महाडिक, विठ्ठल पवार, अंकुश शिंदे, श्रीकांत आठवले, सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा खेडकर, प्राण आव्हाड यावेळी उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.